नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण उन्हाळा विशेष थंडगार अशी मलईदार लस्सी कशी बनवायची ते बघणार आहोत. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि असल्या रखरखत्या उन्हामध्ये शरीराला थंडावा देणारे पदार्थ आपण खायलाच पाहिजेत. तर त्यातलाच एक थंडगार असा पदार्थ म्हणजे लस्सी आहे आणि ही तेवढीच पौष्टिक सुद्धा आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर लस्सी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये दही काढून घ्यायचे. तर इथे मी एक वाटी दही काढून घेतलं. तर हे दही तुम्ही घरी लावलेलं असेल तर उत्तमच, परंतु तुम्ही जर घरी दही लावलेलं नसेल तर विकत सुद्धा तुम्ही दही आणू शकता आणि त्याची लस्सी सुद्धा बनवू शकता. परंतु दही हे घट्ट असायला हवं, कारण दही जेवढं घट्टसर असेल तेवढी लस्सी सुद्धा मस्त होते. तर हे एक वाटी दही एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता पिठी साखर टाकायची आहे. तर इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्यासाठी पाच ते सहा चमचे पिठी साखर टाकणार आहे. तर तुमचं दही कसं आहे, म्हणजे आंबट आहे का कमी आंबट आहे, त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. परंतु इथे लस्सीमध्ये जास्त साखर टाकायची नाही, तर थोडीशी आंबूस अशी लस्सीसुद्धा मस्त लागते टेस्टला. आता या दह्यामध्ये पिठी साखर टाकून झालेली आहे. आता एक रवी घ्यायची आणि त्याने आपल्याला ही दह्यामध्ये पिठी साखर जी टाकलेली आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे रवीच्या ऐवजी विस्कने सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता, परंतु हे मिक्स करण्यासाठी मिक्सरचा वापर अजिबात करू नका, कारण हे जर आपण मिक्सरमध्ये एकजीव केलं तर आपली लस्सी दाणेदार अशी किंवा रवाळ अशी लस्सी होणार नाही. त्यामुळे शक्यतो रवी किंवा विस्कचा वापर करा. हे बघा, हे मिश्रण मी आता रवीने घुसळून घेतले. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. तर मी इथे जे दही घेतलेले होते ते घट्टसर असं दही घेतलेलं होतं, त्यामुळे हे मिश्रण सुद्धा घट्ट झालेलं आहे. परंतु हे थोडंसं मला घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं दूध ॲड करणार आहे. तर मला तेवढी घट्ट लस्सी नको होती, त्यामुळे मी इथे दूध ॲड करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नाही दूध ॲड केलं तरी पण चालेल. आणि दूध ॲड करून हे बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी इथे लस्सी तयार करून घेतली आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये वेलची पूडसुद्धा या ठिकाणी टाकू शकता. आता लस्सी एका ग्लासामध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला मलाई टाकायची आहे. आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये आईस क्यूबसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा ही तयार झालेली लस्सी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता ग्लासमध्ये लस्सी काढून घेतल्यानंतर यामध्ये मलाई टाकायची. तर घरी बनवलेल्या दह्यावरती मलाई येते, ती तुम्ही इथे टाकू शकता, किंवा ती जर नसेल तर दुधावरची जी साय आहे ती थोडीशी फेटून घ्यायची आणि अशा प्रकारे टाकून घ्यायची. आणि इथे आपली थंडगार अशी मलाईदार लस्सी तयार झाली.
तर खूप कमीत कमी साहित्यांमध्ये ही लस्सी तयार होते. तुम्ही सुद्धा घरामध्ये ही लस्सी नक्की ट्राय करा. तर बाहेरची पॅकेटमधली लस्सी पिण्यापेक्षा घरामध्ये अशा प्रकारे फ्रेश बनवून तुम्ही पिऊ शकता. तर आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.